Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अ, ताई, तुमचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
अ, तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही काय आज एखादा नवीन संकल्प केला आहे का? तो आमच्या जनतेला थोडं म्हणजे प्रेक्षकांना कळू द्या.
नमस्कार. आज तेज पृथ्वी ग्रुपच्या माध्यमातून काम करत असताना एक गोष्ट प्रकाशाने जाणवली की आज वृक्ष तोड खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. तर आज वाढदिवसाचं एक निमित्त म्हणून हा उपक्रम वर्षभर चालू असतो, तरी पण आज वाढदिवसाचं एक निमित्त म्हणून आज वृक्षारोपण लागवड केली आणि प्रत्येकाने एक झाड लावावं आणि ते जगवावं हीच एक संकल्पना घेऊन आम्ही पुढे चाललोय. त्याचबरोबर आज आपण बघतोय की मुलींबद्दल होणारे होणारे अत्याचार खूप वाढत चाललेत, तर तिथं कुठंतरी त्याच्यावर आळा बसला पाहिजे आणि आपण पण स्वतः तेवढं खमकरपणे उभं राहिलं पाहिजे. मी सगळ्या महिलांना, माता भगिनींना एकच सांगू इच्छिते की आज आपण स्वतः खंबीर व्हा, कणखर व्हा आणि स्वतः सक्षम व्हा.
अ, ताई, तुमचा आज वाढदिवस आहे आणि कालच अ, संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी गेली आहे. अ, संत तुकाराम महाराजांच्या पालखीचरणी अ, तुम्ही काय म्हणजे संकल्प वगैरे सादर केलाय का असा जनतेसाठी?
कालच तुकाराम महाराज, संत श्री श्रेष्ठ तुकाराम महाराज यांची पालखी इंदापूरमध्ये दाखल झाली. तर काल आपण बायपासमध्ये, बायपासच्या पुढं, तो रोशनी ढाब्याच्या पुढं काल भाविक भक्तांना एक दोन हजार कप कप चहाची वाटप केली होती. आणि आपल्याकडं काल रामभाऊ महाराज वारकरी दिंडी तर ती काल आपल्याकडे आली होती. तर सगळ्यांच्या आशीर्वादाने आज त्यांच्या सगळ्यांची सेवा करण्याची मला संधी मिळाली आणि काल वारकऱ्यांना जेवण आपण खाऊ घातलं.
अ, ताई, अ, अवघ्या काही अ, वेळामध्ये, अ, काही दिवसामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन लागणार आहे. अ, तर त्याच्यामध्ये तुमच्या पक्ष संघटनेमार्फत किंवा तुमच्या अ, तेजपुत्र ग्रुपच्या वतीने एखादा उमेदवार वगैरे आपण देणार आहात का? काय राजकारण असतं?
आता म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये तरी अजून मी तसा विचार केलेला नाही आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मला आवड आहे, तर सामाजिक क्षेत्रामध्येच मी पुढं विचार करते, कारण अजून कोणत्या पक्षाचा मी विचार केलेला नाही आहे,
अ, ताई, आपण बोलताना आता असं म्हणालात की अ, राजकारणाच्या सध्याला तरी मी अ, राजकारणापासून थोडं दूर आहे, विचार केलेला नाही, परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये तुमचं काम नेहमीच अग्रेसिव्ह आहे.
विचार केलेला नाही.
इथून पुढच्या कालावधीमध्ये काय सामाजिक क्षेत्रातले उपक्रम तुम्ही राबवणार आहात का?
आपण ह्याच्या आधी तुम्ही बघतच आला आहे की आपण आतापर्यंत सामाजिक क्षेत्रामध्ये गोरगरीब असतील, गोरगरीब कष्टकरी महिला असतील, मुली असतील, शालेय विद्यार्थी असतील, यांचं यासाठी आपण कार्यरत करतच आहोत. आणि इथून पुढे पण तेज पृथ्वी ग्रुप सगळ्यांसाठी अग्रेसर राहील आणि बंधनकारक राहील की गोरगरीब आणि कष्टकरी मुलांची शिक्षणाच्या बाबतीत काही प्रश्न असतील किंवा शिक्षणासाठी कोणाला काही मदत लागली असेल तर तिथं हा तेज पृथ्वी ग्रुप खंबीरपणे उभा राहील.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.